हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 17 ऑगस्ट 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची द्वादशी तिथी आहे. सकाळी 8:06 त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे. सकाळी 11:49 उत्तराषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो प्रीती योग आहे. सकाळी 10:47 आयुष्मान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 8:06 कौलवकरणाला सुरुवात होईल, तर रात्री 7:04 गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6:22 असणार, तर सूर्यास्त सायंकाळी 7:04 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादि षष्ठे संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतु श्रावण मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे पूर्वाषाढ नक्षत्रे प्रीती योगे बालव करणे द्वादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोपाक्त दुरित क्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्था विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी या संकल्प संपलेले, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:06 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, यानंतर आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 18, 22, 23, 27 आणि 28. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 18. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 18, 23, 28. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 18, 23, 28. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 23 आणि 28. मुहूर्त विभागामध्ये दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे. उपनयन करण्यासाठी तसेच विवाह करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये किंवा या चातुर्मासामध्ये आपल्याला उपलब्ध होणार नाहीत, त्यानंतर ते होतील मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक 19 आणि 28. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 19, 23 आणि 28. यामध्ये आपण महादेव व विष्णू यांच्या मूर्तींची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडितामार्फत घरी किंवा मंदिरात करू शकता. घरी करण्यासाठी शिवलिंगाची स्थापना आपल्याला करायची असेल तर यासाठी काही नियम वेगळे ते आपण जाणून घ्यावे मित्रांनो आणि त्यानंतरच निर्णय घ्यावा. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधून आपल्यासाठी योग्य असा आपला मुहूर्त जो आहे जन्मकुंडलीनुसार निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय आपल्याला येणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो क्षय तिथी दिवस आहे, अर्थात ही द्वादशी तिथी जी आहे ही दोन्ही सूर्योदयाला हजर नसल्याने हा दिवस अशुभ ठरलेला आहे. दिनविशेष मित्रांनो शनी प्रदोष आहे. जे शिवभक्त या शनी प्रदोषाचे आचरण करणार असतील त्यांनी दिवसभर उपवास करायचा आहे, तिखट मीठ खायचे नाही आणि प्रदोष काळामध्ये सायंकाळी सुचिरभूत होऊन जवळच्या जागृत अशा शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची अभिषेकयुक्त पूजा अर्थात रुद्राभिषेक घेऊन पूजा संपन्न करावी आणि भगवंताचे आशीर्वाद प्राप्त करावे. मित्रांनो, सविस्तरसाठी माझा व्हिडिओ असणार आहे, तो आपण पाहू शकता. सकाळी 8:06 पर्यंत घबाड योग आहे मित्रांनो. एवढ्या अल्पशा वेळेत किंवा एवढ्या सकाळच्या वेळेत आपल्याला काही कामे करणे जमणार असेल तर अवश्य करा, कारण यामध्ये आपल्याला घबाडासारखे योग मिळण्याची शक्यता असते. शाकदान दधिव्रत देखील सांगितलेले आहे मित्रांनो. हे पंडिताला विचारून आपण सविस्तर याची माहिती घ्यावी जर करणार असाल दधिव्रत तर. दधी म्हणजे दही, दही व्रता, दही दह्यासंबंधी हे व्रत आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 8:06 हजर आहे, त्यानंतर नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंतच आपण करू शकता. रेग्युलर आहे ते कधीही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या काळात आपण महत्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल, कारण राहूचा प्रभाव हा जबरदस्त असतो आणि सर्वांसाठी सारखा नसतो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह वक्री असणार आहे वर्षभर. बुध ग्रह सध्या वक्री असून 1 सप्टेंबर पासून तो मार्गी होणार आहे. तेव्हा अशा वक्री ग्रहांचे, गोचर ग्रहांचे जे परिणाम असतात मित्रांनो, हे जातकाला त्यांच्या कुंडलीला कसे आहेत, शुभ किंवा अशुभ, त्याप्रमाणे त्यांना फळे मिळणार आहेत मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.